निर्णय घेतील. आपली आशा आहे, अपेक्षा आहे. मुख्यमंत्री साहेबांना महाराष्ट्रभर अनाथाचे नाथ संबोधलं जातं. आपण पण त्यांच्याकडे अनाथाचे नाथ म्हणून पाहतो. आणि संगणक परिचालकांचा वाली मुख्यमंत्री साहेबांनी व्हावं, कारण संगणक परिचालक सुद्धा अनाथ आहे. कारण शासनानं अनाथच केलंय संगणक परिचालकांना. सात हजार रुपये मानधन सहा सहा महिने मिळत नाही. आणि हे ग्रामविकास विभाग कंपन्यावर कंपन्या, कंपन्यावर कंपन्या. नाही, तुमचं होऊ शकत नाही. कसं होऊ शकत नाही? तुमचं वेतन, मानधन, तुमचे भत्ते पित्ते का रात्री तुम्ही मंजूर करताय? आमदार खासदारांना रिटायर झाल्यानंतर पुन्हा काय गरज आहे? एखाद्या व्यक्तीला सुद्धा पराभव झाल्यानंतर पुन्हा भेटत नाही ते लोक. तरी वेतन, भत्ते पित्ते आयुष्यभर सुरू आहे. ठीक आहे, असू दे, आमचं काही म्हणणं नाही. पण जे काम करतात बारा बारा वर्ष, तुम्ही त्यांना शासन सेवा आपण कुठं मागतोय? कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन मागतोय. कर्मचारी दर्जा आणि किमान तो आपला हक्क आहे. यासाठी आपण इथं मोर्चा ठेवलाय. ग्रामविकास विभागांना, ग्रामविकास मंत्री साहेबांना बोललो, अनेक वेळा बैठक झाली, अनेक वेळा चर्चा झाली. नाही, ही कंपनी घ्या, ती कंपनी घ्या. अरे सरकार आहे का महाराष्ट्र सरकार आहे का कंपनी सरकार आहे? उद्या निवडणुका विधानसभेच्या लागल्यानंतर त्या कंपनीचा बॉस तुम्हाला दहा पाच रुपये देत असेल आता, पण सरकार वाचवायला हे संगणक परिचालक येणार आहे, कंपनी येणार नाही. महाराष्ट्रातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जे ग्रामीण विधानसभा मतदारसंघ आहेत त्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात संगणक परिचालक आहेत. अनेक संगणक परिचालक ग्रामपंचायतीमध्ये त्यांच्या घरातील व्यक्ती सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, पॅनल म्हणून निवडणूक लढवलेले आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत. गावातील नागरिकांच्या सोबत संपर्क असल्यामुळं जनतेला कुणीकडे फिरवायचं हे संगणक परिचालक बरोबर फिरवू शकतात. उद्या ही कंपनी येणार आहे का यांना? उद्या कंपनी यांचा प्रचार करणार आहे का? अरे कंपनी फक्त आज सीएससीएसपी कंपनीने कधी काढलं? आपला ज्यावेळेस आझाद मैदानावरचा मोर्चा झाला सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदानला पंचवीसव्या दिवशी आचारसंहिता लोकसभेची लागायच्या अगोदर मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली ग्रामविकास विभाग आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांसमवेत. त्यावेळेस त्यांनी सीएससीएसपी कंपनीचा करार रद्द केला. ठीक आहे, आपण म्हणलो सीएससीएसपीचा करार रद्द केला, आता ग्रामपंचायत कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन आपल्याला देते. त्यांचा शोध वेगळाच सुरू. महाआयटी ला घ्या, रेलटेल ला घ्या, I T I L ला घ्या, मफतलाल मध्ये आली कंपनी. एस टू इन्फोटेक आणि ई गव्हर्नन्स सोल्युशन साठी हा सगळा कार्यक्रम सुरू आहे. युनिटी I T ऑनलाईनच्या काळामध्ये होती. आता महाआयटी कडे यांनी जी आर काढला महाआयटीचा, तर थेट महाआयटी कडून आपल्याला ते नियुक्ती देणार नव्हते. महाआयटीच्या शिवना, डिप्युटी शिवना आम्ही भेटलो, बैठक चर्चा झाली आणि कुठेही त्यांच्यासोबत आपण राडा चर्चा वगैरे असा काही गोंधळ घातलेला नव्हता. फक्त त्यांना आपण एक म्हणलो की थेट आम्हाला महाआयटीचे कर्मचारी म्हणून घ्या. एडेकर सर सुद्धा शेवटला आम्ही दोघंच होतो त्या टायमिंगला, तर की महाआयटी कडून आम्हाला कर्मचारी दर्जा द्या आणि महाआयटीचं किमान वेतन तरी द्या, म्हणजे किमान वेतन लागू होईल महाआयटी कडून, महाआयटी कडून कर्मचारी दर्जा मिळेल, पीएफ मिळेल, इन्शुरन्स मिळेल, महिलांना प्रसूती रजा मिळतील, जे कामगार कायदे असतील त्या कामगार कायद्याच्या सगळ्या बाबी आहेत, कामगार कायद्यानुसार सगळे लाभ आपल्या संगणक परिचालकाला मिळतील अशी आपली अपेक्षा होती. पण महाआयटीवाले म्हणले तुम्ही येण्याच्या अगोदरच ग्रामविकास विभागानं आम्हाला न विचारता जी आर काढलाय. महाआयटीचं ऑफिस आहे, त्या महाआयटीच्या ऑफिस ला कुणीही जाऊन विचारू शकतंय. त्यांनी सांगितलं ग्रामविकास विभागानं आम्हाला न विचारता जी आर काढलेला आहे, आम्हाला हा प्रकल्प परवडतच नाही अगोदरच, त्यामुळं आम्ही हा प्रकल्प घेणार नाही. मग महाआयटीनं प्रकल्प घ्यायला नकार दिला. मग तरी ह्यांनी ग्रामपंचायत आपली फाईल आहे, अकरा जानेवारी दोन हजार तेवीस ला शासनासोबत बैठक झाल्यानंतर बैठकीमध्ये निर्णय झाला की संगणक परिचालक आणि डेटा एंट्री ऑपरेटर एकच आहेत. यावलकर समितीच्या आकृतीबंधानुसार शिफारशीनुसार संगणक परिचालकांना सामावून घ्यावं आणि बावीस जून दोन हजार बावीस चा जे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा जी आर आहे त्या जी आर नुसार किमान वेतन द्यावं असं ग्रामविकास विभागाने निर्णय घेतला. ती फाईल वित्ताला पाठवली, पण ह्यांची मानसिकताच नाही. कंपनी आणायची तर फाईल पुढे ढकलतील कशी? आता आपल्याला सांगितलं तर आपण रात्रंदिवस मंत्रालयातच थांबून फाईल फाईल पुढे पाठवू ना, पण तसं नाही. ते मंत्र्यांनी सांगितल्याशिवाय तिथलं पान हलत नाही, पान किंवा मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याशिवाय अधिकारी कुठलं पान हलवत नाही. त्यामुळं आपली फाईल जाग्यावर आहे. पण ते तीन महिने मधले कशासाठी यांनी घेतले? फक्त कंपनी आणण्यासाठी.